मंडळी नमस्कार. गणेशोत्सव अतिशय उत्साहात सगळ्या Mumbai मध्ये, सगळ्या महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतभरामध्ये साजरा केला जातोय आणि आज आपण Digvijay Chavan Aaradhya creations या आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत की Mumbai तील लालबाग परिसरामधील आणि गणेश भक्तांमध्ये कशा पद्धतीचं वातावरण आपल्याला अनुभवायला मिळतंय. बोला Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती मोरया. चला तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आम्ही जेव्हा लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी गेलो तेव्हा नक्की काय परिस्थिती होती आणि त्याचबरोबर आजूबाजूच्या मोठमोठ्या गणेशोत्सवाच्या मंडळांमध्ये नेमकी कशा पद्धतीची गर्दी अनुभवायला मिळाली. लालबाग हा खरं तर नेहमीच गजबजलेला परिसर असतो, पण गणेशोत्सवामध्ये विशेषतः Lalbagcha Raja या गणेशोत्सव मंडळाचं संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतभर आणि मला वाटतं जगभर नाव प्रसिद्ध झालेलं आहे. या लालबाग परिसरामध्ये आम्ही सुद्धा गणपतीच्या दर्शनासाठी गेलो होतो. खरं तर आम्ही दुसऱ्याच दिवशी, गणेशोत्सवाच्या दुसऱ्याच दिवशी लालबाग परिसरामध्ये गेलो होतो. आम्हाला असं वाटलं होतं की कदाचित गर्दी कमी असेल, पण आमचा हा अंदाज अतिशय चुकीचा ठरला. कारण आम्ही जेव्हा काही गणेश भक्तांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा आमच्या असं लक्षात आलं की लोकांना साधारण 7 ते 7.5 तास फक्त लालबागच्या राजाच्या मुखदर्शनासाठी लागले होते. आता आपण पाहत आहोत लालबागच्या राजाचं मुख्य प्रवेशद्वार. खरं तर लालबागच्या राजाची जी काही सजावट असते ती दरवर्षी सुप्रसिद्ध कला दिग्दर्शक नितीन चंद्रकांत देसाई यांच्या मार्गदर्शनाने होत असे. या वर्षीची संपूर्ण सजावट सुद्धा अतिशय भव्य आणि दिव्य करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता, रविवारची दुपार असताना सुद्धा गणेश भक्तांमध्ये प्रचंड उत्साहाचं वातावरण लालबाग या परिसरात दिसून येत आहे. तर मित्रांनो, हे आहे चिंचपोकळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ म्हणजेच चिंचपोकळीच्या Chintamani या गणपती बाप्पाचं प्रवेशद्वार. प्रवेशद्वारातून आत गेल्यानंतर तुम्ही दोन्ही बाजूला पाहू शकता खाण्याच्या पदार्थांचे अनेक स्टॉल्स तुम्हाला दोन्ही बाजूला बघायला मिळतील. त्याच्यानंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर आम्हाला असं वाटलं होतं की इथे कदाचित दर्शनासाठी बराच वेळ लागू शकेल. त्यानंतर आम्ही रांगेत उभे राहिलो आणि साधारण 40 ते 45 मिनिटांमध्ये आम्हाला गणपती बाप्पाचं मुखदर्शन करता आलं. ही आकर्षक सजावट तुम्ही पाहू शकता चिंचपोकळीच्या Chintamani ची.
हे गणेशोत्सव मंडळ हे सुद्धा अतिशय सुप्रसिद्ध असं Mumbai तलं मंडळ आहे आणि गणपती बाप्पाची ही सुरेख आकर्षक अशी ही मूर्ती आणि दर्शनासाठी जमलेली गणेश भक्तांची अद्भुत अशी गर्दी तुम्ही बघू शकता. दर्शन करून बाहेर आल्यानंतर तुम्ही बघू शकता दोन्ही बाजूला वेगवेगळे खाद्यपदार्थांचे स्टॉल्स इथे लागलेले दिसतात. आम्हीही मसाला पापड घेऊन त्याचा आस्वाद घेण्याचा प्रयत्न केला. जेव्हा आम्ही मंडपातून बाहेर पडलो तेव्हा ही चिमुरडी अशा या दोरीच्या सहाय्याने बांबू हातात धरून खेळ करत होती. मला वाटतं अशाच पद्धतीची कसरत आपण सगळेच जण आपल्या खऱ्या आयुष्यात सुद्धा करत असतो. नोकरी, व्यवसाय, मुलांची शाळा, शिक्षण, EMIचे हप्ते या सगळ्यांमध्ये आपलीही अशाच पद्धतीची कसरत होत असते. त्यानंतर आम्ही आलो रंगारी बदक चाळीतील सार्वजनिक गणेशोत्सवाच्या दर्शनासाठी. रंगारी बदक चाळ हे शेजारीच असलेलं गणेशोत्सव मंडळ आहे. साधारण दुपारी 2च्या सुमारास आम्ही या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी गेलो.
नाव माहितीये का तुला?
हे आहे रंगारी बदक चाळीतील गणेशोत्सव मंडळाचं प्रवेशद्वार. इथे सुद्धा तुम्ही भव्य दिव्य अशी गणपती बाप्पाची मूर्ती बघू शकता. श्री स्वामी समर्थ आणि त्याचबरोबर भक्तगण या देखाव्यामध्ये साकारलेले दिसतात. श्री गणेशाची भव्य दिव्य आणि प्रसन्न अशी मूर्ती या गणेशोत्सव मंडळामध्ये बघायला मिळाली. त्यानंतर आम्ही गेलो काळा चौकीच्या Mahaganpati च्या दर्शनासाठी. तिथे सुद्धा दुपारची वेळ असूनही बऱ्यापैकी गर्दी बघायला मिळाली आणि काळा चौकीचा Mahaganpati या गणेशोत्सव मंडळातील हा आकर्षक असा देखावा आणि गणपती बाप्पाची भव्य दिव्य अशी ही आकर्षक मूर्ती. आता तुम्ही जी व्हिज्युअल्स बघता आहात ती आहेत भायखळ्यातील आगरीपाडा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाची. याही मंडळाचं हे 75वं वर्ष असून या गणपती बाप्पाची मूर्ती सुद्धा भव्य दिव्य अशा स्वरूपातली आहे. श्री गणेशाची अतिशय प्रसन्न, आकर्षक आणि भव्य दिव्य अशी ही गणेश मूर्ती अतिशय मन प्रसन्न करणारी अशी मूर्ती आहे. त्यानंतर आम्ही गेलो भायखळ्याचा Vighnaharta या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला भेट द्यायला. तिथेही श्री गणेशाची अतिशय प्रसन्न अशी मूर्ती अनुभवायला मिळाली. खरं तर गणेशोत्सव हा सगळ्यांच्याच जिव्हाळ्याचा विषय असतो. भायखळ्याच्या गणेशाचं दर्शन घेतल्यानंतर साधारण 8 वाजता म्हणजे रात्री 8 वाजता आम्ही लालबागच्या राजाच्या मुखदर्शनाच्या रांगेत पोहोचलो आणि आश्चर्यकारकरित्या केवळ 10 ते 15 मिनिटांमध्येच लालबागच्या राजाची जी मुखदर्शनाची मंडपातील रांग आहे त्या रांगेत आम्ही पोहोचलो. आतमध्ये गेल्यानंतर अतिशय उत्साहवर्धक असं वातावरण या ठिकाणी बघायला मिळालं.
संगीता घोरपडे, आपण कुठे असाल?
लालबागच्या राजाची आरती झाल्यानंतर आता आपण जी व्हिज्युअल्स पाहतो आहोत ती आहेत जिथे गणपती बाप्पाचं स्थापना झालेली असते. गणपती बाप्पाची ज्या ठिकाणी स्थापना होते त्या गल्लीमध्ये आपण पोहोचलेलो आहोत. आणि तुम्ही बघू शकता भक्तांचा उत्साह हा अतिशय शेवटच्या टप्प्यात आलेला आहे, कारण सगळ्या गणेश भक्तांना गणपती बाप्पाची मूर्ती केव्हा बघायला मिळते किंवा बाप्पाचं दर्शन केव्हा होतं याची उत्सुकता लागून राहिलेली आहे. आणि जसजसे आपण पुढे चाललेलो आहोत तस तसं तुम्ही बघू शकता प्रत्येकाच्या हातातील मोबाईल्स आपोआप वर आलेले आहेत आणि सगळ्यांना गणपती बाप्पाची ही देखणी मूर्ती आपल्या मोबाईलमध्ये साठवून घ्यायची आहे. आपण बघू शकतो लालबागच्या राजाची अतिशय मनमोहक अशी मूर्ती आणि ज्या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी साधारण 1.75 तास मुखदर्शनाच्या रांगेत उभं राहिल्यानंतर अखेर आम्ही लालबागच्या राजाच्या मंडपामध्ये पोहोचलो आणि श्री गणेशाची अतिशय आकर्षक आणि प्रसन्न अशी ही मूर्ती. बोला Ganpati Bappa Morya, लालबागच्या राजाचा विजय असो. केवळ Mumbai तच नव्हे तर संपूर्ण भारतभर आणि संपूर्ण जगभर प्रसिद्ध असलेलं हे Lalbagcha Raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ. भक्तांचा उत्साह आपल्याला बघायला मिळतो आहे. श्री गणेशाची अतिशय प्रसन्न आणि आकर्षक गणेश मूर्ती, लालबागच्या राजाचा विजय असो. लालबागच्या राजाचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही पोहोचलो काळा चौकीच्या अभ्युदय नगरच्या मैदानामध्ये, ज्या ठिकाणी फन फेअर आपल्याला बघायला मिळाला. याच वेगवेगळ्या राईड्समध्ये माधुरी आणि आराध्या या दोघींनी बसण्याचा आनंद घेतला.
राईडचा अगदी मनमुराद आनंद घेत बाहेर पडलेली आराध्या. आणि हा आहे आकाश पाळणा. या आकाश पाळण्यामध्ये बसण्यासाठी आराध्याने खूप हट्ट केला, म्हणून आराध्या आणि तिची मम्मी या दोघीच या आकाश पाळण्यामध्ये बसल्या. अतिशय सुंदर आणि विलोभनीय असा हा आकाश पाळणा. तर बऱ्याच लहान मुलांनाच नव्हे तर मोठ्यांना सुद्धा या आकाश पाळण्यामध्ये बसण्याचा मोह होतो. आपण बघू शकतो आराध्या या जायंट व्हीलमध्ये बसलेली आहे. त्यानंतर त्याच्या शेजारीच वेगवेगळ्या अशा राईड सुद्धा आपण अनुभवल्या. रात्रीचे जवळपास 12 वाजत आले होते, पण इथल्या गर्दीचा उत्साह मात्र अजिबात कमी झालेला नव्हता. अशी ही लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांनाच आनंद देणारी जत्रा, ज्याला इंग्लिशमध्ये फन फेअर असंही म्हटलं जातं. अनेक वेगवेगळ्या राईड्स या ठिकाणी उपलब्ध होत्या आणि अनेक जण या जत्रेचा मनापासून आनंद घेत होते. मित्रांनो, त्या रात्री उशीर झाल्या कारणाने आम्ही Mumbai तच माझ्या बायकोच्या घरी मुक्काम केला आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो तेव्हा येताना परळच्या महाराजाचं दर्शन सुद्धा आम्ही घेतलं. अतिशय भव्य दिव्य अशी ही गणपती बाप्पाची मूर्ती आणि या भव्य दिव्य अशा गणपती बाप्पाची मूर्ती डोळ्यामध्ये साठवत आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि गणपती बाप्पा सर्व प्रेक्षकांना निरोगी आयुष्य दे, सुखी आयुष्य दे आणि सगळ्यांना आयुष्यात जे हवं ते मिळू दे. Ganpati Bappa Morya.